हैदराबाद गॅझेटच्या जी आर नंतर हिंगोलीत ओबीसी समाज आक्रमक मराठवाडा मुक्ती संग्रामदिनी दिनी एल्गार मोर्चा काढला जाणार राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटचा जी आर काढल्यानंतर हिंगोलीतील ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले आहेत हा जी आर रद्द करण्याच्या व न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती रद्द करण्याच्या मागणीसाठी येत्या मराठवाडा मुक्ती संग्रामदिनी एल्गार मोर्चा काढला जाणार आहे ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके नवनाथ वाघमारे मंगेश ससाने प्राग टी पी प्राचार्य टी पी हुंडे आधी नेत्यांच्या उपस्थितीत कळंबरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर हा एलगार मोर्चा काढला जाणार आहे आज कळंबूर येथे ओबीसीं च्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला आहे या एल्गार मोर्चामध्ये हजारो समाज बांधवांसह विद्यार्थी देखील सहभागी होणार असल्याची माहिती ओबीसी जनमोर्चाच्या जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट रवी शिंदे यांनी दिली आहे न्यूज न्यूजसाठी बालाजी पोले हिंगोली वसमत आज या ठिकाणी कळंबुरी तालुक्यातील ओबीसी बांधवांचे फार मोठी बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की आमचे ओबीसी संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हक्के यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा मुक्ती दिन दिवशी सतरा सप्टेंबरला कळंगोरी उपविभागीय कार्यालयावर भव्य असा ओबीसी एल्गार मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना आम्ही मागणी करणार आहे की जो काही ओबीसी विरोधी दोन तारखेला हैदराबाद गॅझेट जी आर काढलेला आहे त्या माध्यमातून आमचं चे आरक्षण हे पूर्ण केलेलं आहे काल पर्यंत असं वाटत होतं की पात्र लोकांनाच या ठिकाणी ओबीसी चे प्रमाणपत्र दिले जातील पण जो काही पात्र शब्द काढून आता सरसगत जी काही आता या ठिकाणी ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश केला जाणार आहे त्याच्यामुळे आमचा पासष्ट टक्के ओबीसी या ठिकाणी भयभीत झालेला आहे आणि शासनानं वर आमचा विश्वास होता आणि देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणत होते की ओबी आमचा डीएनए जो आहे तो ओबीसी आहे जर ओबीसीचा त्याचा डीएनए जर असेल आणि आपण ओबीसीच्या विरोधामध्ये जी आर काढत असाल तर आता ओबीसीला आपलं षडयंत्र माहीत झालेलं आहे आणि म्हणून आम्ही येत्या सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिनी रस्त्यावर उतरून शासनाच्या विरोधामध्ये एल्गार पुकारत आहे आणि मागणी करत आहे की आपण ताबडतोब हा ओबीसीचा विरोधात काढलेला हैदराबाद गाड्या रद्द करावा शिंदे समिती रद्द करावी अठ्ठावन्न लाख कुणबी ज्या काय नोंदी सापडलेल्या बोगस कुणी कुणबी नोंदी झालेल्या आहेत त्या रद्द कराव्या आतापर्यंत जे काही ओबीसीच्या नावाखाली कुणब्यांना प्रमाणपत्र जे दिल्या गेले आहे मराठवाड्यामध्ये आणि सगळ्या महाराष्ट्रात त्याची चौकशी लावावी आणि या ठिकाणी ओबीसीचं संरक्षण करावं अन्यथा आम्ही ओबीसीच्या माध्यमातून ओबीसी एलगार मोर्चाच्या माध्यमातून मोठा मोर्चा काढणार आहे या मोर्चामध्ये सर्वच आमचे ओबीसी महिला असतील आमचे विद्यार्थी वया पुस्तक पेन घेऊन या ठिकाणी एसडी ऑफिसला येणार आहेत आमचे जे काही ओबीसी चे बेरोजगार युवक आहेत ज्यांचं बी ए बीकॉम बीएससी मेडिकल इंजिनिअरिंग फार्मसी शिक्षण झालेलं आहे ते डिग्र्या घेऊन शासना मुख्यमंत्र्याला दाखवणार आहेत की आमच्या लेकराच्या आरक्षणाचं काय आणि राहिला प्रश्न या ठिकाणी जे उपसमिती नेमलेली होती राधाकृष्ण विखे पाटली ही कोणत्या मंत्रिमंडळाची बैठक घेऊन नियुक्त केलेली होती हे सुद्धा शासनानं स्पष्ट करावं ना आमच्याकडे शिक्षणाशिवाय आणि नोकऱ्याशिवाय दुसरा पर्याय नाही आमच्याकडे ना साखर कारखाने आहेत सूतगिरण्या नाहीत दूध डेअऱ्या नाही बँका नाहीत आमचे कोणता मुख्यमंत्री नाही उपमुख्यमंत्री नाही केंद्रामध्ये राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री नाही आमचे आमदार खासदार नाही म्हणून जर आपण ओबीसीच्या विरोधामध्ये घटनाविरोधी जर समजा हे कृत्य करत असाल तर नक्कीच आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून अजून पुन्हा मोठा संघर्ष करणार आहे या ठिकाणी आम्ही सतरा सप्टेंबरची मोठी तयारी केलेली आहे आणि साधारण आमचा असा या ठिकाणी नियोजन झालेलं आहे की कमीत कमी आम्ही दहा हजार बांधव ओबीसी दहा हजार बांधव एसडी ऑफिसवर आम्ही धडकणार आहे